नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज मी बनवणार आहे सुके बोंबील मसाला. तर चला मग बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता हे बोंबील आपल्याला गरम पाण्यामधून 1-2 मिनिटापर्यंत उकळून काढायचे. तर आता हे बघा, आता आपलं पाणी चांगलं मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर हे बोंबील मी याच्यामध्ये टाकते आणि हे 1-2 मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये चांगले शिजवायचे. बोंबील चांगले उकळलेत पाण्यामध्ये, तर आपण हे सगळे असे काढून घेऊया. आणि चांगले स्वच्छ पाण्यामध्ये आतला आपल्याला हे परत धुवायचे. कढई तापलेली आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता मी थोडंसंच तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, तर हे तेल आपलं चांगलं असं तापून देऊया. बघा, आणि हे आता आपले धुतलेले बोंबील आहेत, हे बघा, हे आता आपण या तेलामध्ये टाकूया. हे चांगले स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत, थंड पाण्याने. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकूया. तेलामध्ये हे आपल्याला फ्राय करायचे. त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद. तर हे आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करायचे. हे बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत, तर मी आता या डिशमध्ये काढते. तर आता याच कढईमध्ये आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपलं ही कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये गरजेनुसार आपण तेल टाकायचं आहे. तर तेल आपलं चांगलं तापून द्यायचं आहे. आपली कढई गरमच आहे, त्याच्यामुळे तेल आपलं पटकन तापणार. तर त्याच्यामध्ये हा लसूण ठेचलेला आहे, तर तो आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर ही मिरची आपल्याला हिरवी ह्याच्यामध्ये अशी कट करून टाकायची आहे. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो मी टाकते ह्याच्यात.
चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार. पहिलं पण आपण बोंबील फ्राय करताना आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये चवीनुसार मी आता मीठ टाकलेलं आहे. तर ते पण चांगलं मिक्स करायचं आहे. आता त्याच्यामध्ये हा अख्खा एक टोमॅटो आहे तो टाकायचा आहे, तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा. नरम होईपर्यंत आता आपल्याला त्याला फ्राय करायचं. आपला कांदा टोमॅटो लाल झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. ती पण चांगली फ्राय करून घ्यायची आता आपल्याला त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये हळद, धना पावडर 1 चमचा, आपला मालवणी मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार. हे चांगलं आपण मिक्स करायचं. हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे. आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून हा मसाला पूर्ण शिजवून देऊया. अरे बघा, आता आपला मसाला चांगला झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण हे बोंबील फ्राय केलेले ह्याच्यामध्ये टाकूया. चांगलं एकजीव करूया. आता मिक्स झालेलं आहे. तर परत त्याच्यावर आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं शिजवून देऊया. हे बघा, आता आपले बोंबील चांगले शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये ही उरलेली आता कोथिंबीर थोडी आपण त्याच्यावरती टाकूया.
आपले हे सुके बोंबील मसाला आपला तयार झालेला आहे. हे बघा, ज्वारीची भाकरी, कांदा आणि आपलं bombilmasala, सुके बोंबील मसाला. तर हे आता आपली ताट रेडी आहे. ज्वारीची भाकरी, कांदा आणि सुके बोंबील मसाला. तर आता मी हे टेस्ट करायला देते.
छान झालं. एक नंबर.